हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपल्या चॅनलला जे नवीन सबस्क्रायबर जॉईन होत आहे, आपली फॅमिली वाढत आहे यूट्यूबची, तर त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर पहा, आपण कधी ना कधी ही म्हण ऐकतो की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. या म्हणीमध्ये खूप महत्त्वपूर्ण अर्थ आहे. पहा, आपण कोणताही सण आला की घर झाडतो, स्वच्छ करतो, जाळ्या जळमट काढतो, घराचा कोपरान कोपरा अगदी लख्ख करतो. पण हे करण्यासाठी सण हे निमित्त असतं बरं का. यामुळेच काय होतं की आपण ही स्वच्छता करत असतो. विशेषतः स्त्रियांचा या साफसफाईच्या कामात जास्तच वाटा असतो. म्हणजेच काय, तर पूर्ण वेळ ती मेहनत घेत असते आपल्या घरासाठी व घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी. म्हणजे ज्या घरातील प्रत्येकजण मेहनत करतो, कष्ट करतो, म्हणजे स्त्री प्रेमळ जेवण बनवते, म्हणजेच की अन्नपूर्णा आहे. अन्नपूर्णेचा वास आपल्या घरात आहे. पुरुष मेहनत करून आपलं घर चालवण्यासाठी पैसे आणतो, म्हणजेच त्या घरामध्ये लक्ष्मीचाही वास आहे. आणि घरातील लहान मुलं आपल्या बुद्धीच्या जोरावर अभ्यास करून यश मिळवतात, याचाच अर्थ या घरामध्ये सरस्वतीचा देखील वास आहे. म्हणजे या सर्वांमध्ये देवीचं वेगवेगळं रूप आपल्याला पाहायला मिळतं. हे सर्व जिथे होतं तिथेच लक्ष्मीचा वास असतो. नुसतं लक्ष्मीची पूजा करणं, त्याला हळद कुंकू वाहणं, फुलं वाहणं, पूजा करत राहणं, मंदिरात जाऊन सोनं चांदी पैसा मागणं, यामुळे कोणत्याही देवाचं वास्तव्य घरात होत नाही. म्हणूनच आपण सर्वच जण सण उत्सवापूर्वी साफसफाई करत असतो. म्हणजे घरात प्रसन्न वाटतंच आणि घरात येणाऱ्या देवांचं सुद्धा हे स्वागतच आहे.
तर बघा, घरामध्ये घट बसण्यासाठी आणि नवरात्र उत्सवासाठी ही तयारी चाललेली आहे. तर माझं non modular kitchen आहे, तर ते मात्र खूपच अस्ताव्यस्त होत असतं, त्यामुळे सारखं मला थोडं का होईना इथे आवरावं लागतं. तर पहा आता मग आपले गणपती झाले, त्यानंतर पितृ झाली, तर त्यामध्ये हे जे काही चौरंग वगैरे मला लागत होते हे मी पहिले जिथे होते तिथे ठेवून देणार आहे. तसंच आता हे जो खालचा अजून एक दुसरा कप्पा आहे जेथे की मी वाळवणाचे सर्व गोष्टी स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. जर तुम्ही माझे नवीन सबस्क्रायबर आहात तर तुम्ही माझा जो व्हिडिओ आहे उन्हाळ्याचे पदार्थ कसे मी स्टोरेज केले हा नक्कीच पाहू शकता. याच्यामध्ये हे जे स्टोरेजचे आहेत हे दिसत आहेत तुम्हाला डबे, हे कुठे घेतले वगैरे कितीला मिळाले हे सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. तर पहा, इथे तुम्हाला धूळ दिसत असेल तर अशी धूळ जमा होत असते, तर ती मी स्वच्छ करून घेणार आहे आधी आणि मग त्यानंतर स्प्रे करून घेणार आहे. त्या स्प्रे म्हणजे काय आहे, तर याच्यामध्ये आपण कोणतंही लिक्विड डिशवॉशर, पाणी आणि आपण व्हिनेगरसुद्धा टाकू शकतो. व्हिनेगरच्या वासाने काय होतं की जे काही कोळी, छोटे मोठे कीटक, झुरळ वगैरे तिच्या वासाने होत नाहीत, तर त्यामुळे तुम्ही नक्कीच असा स्प्रे यूज करू शकता आणि अगदी स्वच्छसुद्धा निघतं हे सगळी फरशी वगैरे इथली. तर ती मी क्लीन करून घेत आहे आता आणि ती सुकेपर्यंत हे जे स्टोरेज बॉक्स होते ते सुद्धा व्यवस्थित पुसून घेणार आहे. तर पहा, हे असे स्टोरेज बॉक्स आहेत, हे मी पहिले घासूनच घेतले होते, त्यामुळे आता पुन्हा घासणार नाही आहे लगेच, कारण की ते वाळवायला आणि मग ते पुन्हा ते त्याच्यामध्ये ठेवायला लागेल वाळवण जी काय आणलेली आहेत, कारण नुकतेच साफ केलेले आहेत मी. तर हे बाहेरून फक्त धूळ बसते म्हणून मी क्लीन करून घेणार आहे आणि ते पुन्हा आपल्या जागेवर ठेवणार आहे. आता हे ठेवताना पहा मी काय करते की हे सगळे पुसून झाल्यानंतर आपल्याला जे ऑनलाईन बॅग्स येतात, जसं की आपण काही सामान मागवतो ऑनलाईन, तर ब्लिंकिट वगैरे अशा मधून म्हणा, तर ते त्याची जे बॅग्स असतात त्याचा मी वरचा भाग काढून कापून घेतलेला आहे आणि मग तो कट केलेला भाग बघा, त्याचा हँडल मी तसंच ठेवलेला आहे, भरपूर मजबूत असतं ते, आणि त्याच्यावरती हे स्टोरेज बॉक्स मी ठेवणार आहे. याने काय होतं पहा, हे सहज बाहेर काढता येतं आपल्याला. वाकून आपण जेव्हा काढतो ना त्यावेळेस खाली वाकून काढताना खूप त्रास होतो आपल्याला, तर हे नुसतं जर असं बॅगला धरून ओढलं ना तरीसुद्धा हे बॉक्स बाहेर निघतात.
तर पहा, मी एकावर एक दोन अजून डबे ठेवले ना तरीसुद्धा पहा ते कसे व्यवस्थित तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने निघतात. तर पहा, हा दुसरा स्टोरेज बॉक्स आहे. आता हा सुद्धा मी क्लीन करून घेणार आहे वरतून व्यवस्थित. तर पहा, आता हा मी ठेवणार आहे त्यावर. आणि हे दोन्ही डब्यांच्या मध्ये मी ज्या आपल्याला कापडी पिशव्या मिळतात ना त्या कट करून स्क्वेअरमध्ये कापून त्या त्याच्यावर ठेवलेल्या आहेत. म्हणजे ते एकमेकांना घासणार नाहीत ते डबे, किंवा मग त्यावरती धूळसुद्धा सरफेसवर बसणार नाही म्हणून मी ते लावलेले आहेत. तर पहा, हा सुद्धा डबा आता मी ठेवणार आहे, त्याला सुद्धा पहा असंच मी कट करून ठेवणार आहे. ते जे बंद दिसत आहेत, बेल्ट दिसत आहेत तुम्हाला बॅगचे, ते मी मागं खोचण्यासाठी तसेच ठेवलेले आहेत, पूर्ण स्क्वेअर न कापता, म्हणजे ते व्यवस्थित बसतील. आणि मग त्यानंतर हा डब्बा पण त्यावर ठेवलेला आहे. आणि सगळ्यात वरचा डब्बा आहे त्याच्यावर सुद्धा कापड टाकला आहे. तर बघा, हे असे बाहेर सहज निघतात आणि आपण आतमध्ये सुद्धा असं सरकू शकतो. आणि हे जे जे एक्स्ट्राचं सामान आहे जे की ते कुठे बसणार नाही किंवा आपलं छोटंफार काही थोडंफार उरतं ते सगळं पॅक करून मी ते जे टब आहे त्यामध्ये ठेवत असते. हा टब फक्त यासाठीच यूज केला जातो, बाकी कुठल्याही कारणासाठी मी यूज करत नाही. त्यानंतर शेजारी सिलेंडरची जागा आहे ती सुद्धा क्लीन करून घेतलेली आहे, कारण की प्रत्येक वेळेस ती क्लीन होतेच मागून वगैरे, तर थोडाफार हात फिरवला आहे मी. तर पहा, आता हा जो कप्पा आहे ना, ह्याच्यामध्ये हा जो डबा आहे याच्यामध्ये मी देवाचं एक्स्ट्रा सामान ठेवते. म्हणजे जसं की काही फोटोज वगैरे, फ्रेम्स वगैरे जे मी तयार केलेले आहेत, जसे की तुम्ही मागच्या संपूर्ण व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे, वटपौर्णिमा म्हणा किंवा नागपंचमी म्हणा, ह्या ज्या फ्रेम्स मी केलेल्या आहेत ह्या सगळ्या ह्या मी डब्यामध्ये ठेवते. तर पहा, आता पित्रसुद्धा झाली, तो सुद्धा मी सेपरेट ठेवणार आहे फोटो तो, आणि तो पॅक करून मी या बॉक्समध्ये ठेवणार आहे. तर पहा, हळदी कुंकू आहे याच्यामध्ये, ते मी काढून ठेवलं, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तुम्ही. तर हे मी तुळजापूरवरून ओरिजिनल हळदी कुंकू जे मिळतं ना ते आणून ठेवलं होतं. तर ते आता नवरात्रीसाठी आपल्याला लागणार आहे मला, तर त्यामुळे मी ते काढून ठेवलेलं आहे बाजूला आणि ते एखाद्या ह्याच्यामध्ये बरणीमध्ये वगैरे काढून ठेवेल. आता हे जे ताट दिसते तुम्हाला, हे पूजेचं ताट आहे, जे की आम्हाला गिफ्ट मिळालं होतं अगदी छोटंसं. तर ते मला नेहमी लागतच असतं वरचेवर पूजेला वगैरे, तर ते मी त्याच्यामध्येच ठेवणार आहे. आणि त्यानंतर हा डब्बासुद्धा बाहेरून क्लीन करून ठेवून देणार आहे.
पहा अशी स्वच्छता आपली मध्ये आधी आपण सणवाराच्या निमित्ताने का होईना पण आपण काढत असतो आणि याच्यामुळे काय आपल्याला आपल्या घरातल्या लोकांनाच अगदी छान आणि प्रसन्न वाटत असतं. तर त्यामुळे आपण ही क्लिनिंग जर वेळच्या वेळी केली ना तर एकदम आपल्याला लोड पण येत नाही आणि खूप थकल्यासारखं सुद्धा वाटत नाही. आता या बॉक्समध्ये सुद्धा एक्स्ट्राचे जे काही देवाच्या ज्या स्टेप्स आहेत त्यावर टाकण्याच्या ज्या पट्ट्या वगैरे आहेत एक्स्ट्राच्या, त्या वगैरे सगळ्या मी हे करून ठेवलेल्या आहे, पॅक करून ठेवलेल्या आहेत आणि त्याच आता मी व्यवस्थित आता पूर्णतः मी सगळं क्लीन दाखवत नाही तुम्हाला, फक्त थोडं थोडं दाखवते आहे, नाहीतर व्हिडिओ फार मोठा होतो मग. आता इथे इडलीचं भांडं आहे, हे दोन्ही कप्पे माझे गणपतीच्या वेळेसच माझे क्लीन झालेले होते, तर ते पूर्ण आता झालेलं आहे सगळं किचन ओट्याच्या खालचं. आणि आता पहा हे जे कॉर्नर्स आहेत ना, जिथं की ग्रॅनाइट दिसते तुम्हाला, इथे असं बारीक आपण म्हणतो ना काळं पडतं, तर त्यासाठी मी त्याच स्प्रेनी मारून घेतला आणि ते ब्रशनी थोडंसं घासलं तर एकदम छान व्यवस्थित होतं बघा. एकदम जवळून बघा आता किती व्यवस्थित स्वच्छ झालं आहे. आता त्यानंतर जे काही आपले कपडे असतात, पांघरुणं अंथरुणं हे सुद्धा आपण क्लीन करत असतो. तर पहा इथे असं झालं की मी ते सकाळी लवकर धुतले होते, पण त्यानंतर बघा पाऊस इतका होत होता ना सारखा, तुम्हाला कळतच असेल याच्या म्हणजे टेरेसच्या भिंतीवरून पॅरापिट वॉलवरून की पाऊस सारखा होतो. आता बघा हे मी टाकलेलं आहे सकाळी थोडं लवकर वाळत घातलेला आहे आणि त्यानंतर पहा एवढा जोरात पाऊस आलेला आहे त्यानंतर. तर इथे आत्ता ऊन दिसतं आहे बघा किती, पण त्यानंतर मात्र लगेचच थोड्या वेळाने पावसाला सुरुवात झाली होती. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यावरती काहीतरी ठेवण्यापेक्षा वॉलवरती तुम्ही असं का ठेवताय अशा फरशा लावून, तर माझं घर अगदी म्हणजे रोडला आहे, पूर्ण मेन रोडला, आणि जर त्यावरती असं काही मी समजा फरशी किंवा एखादा दगड वगैरे ठेवला तर तो हवेनी वगैरे खाली पडू शकतो आणि कोणालाही लागू शकतो, त्यामुळे मी असंच ठेवते.
तर पहा, पावसाच्या आवाजाने तुम्हाला कळलंच असेल किती जोरात पाऊस आला होता आणि मला तो पुन्हा काढावं लागलं सगळं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा बघा मी हे लवकर वाळत टाकले होते आणि मग त्यानंतर हे वाळल्यानंतर आता दुसऱ्या दिवशी पुन्हा मी दुसरे चादरी वगैरे मी वाळत टाकलेले आहेत. तर हा 3 दिवसाचा व्हिडिओ आहे. पहिला दिवस जो किचनची वगैरे साफसफाई केली तो, आणि त्यानंतर हा दुसरा दिवस आहे आणि मग हे वाळून झालेलं आहे तोपर्यंत माझं पूर्ण, आणि मग त्यानंतर मी दुसरे कपडे वाळत टाकणार. तर तुम्हाला कळलंच असेल बघा, भिंती अजूनही ओल्या दिसतात, एवढा पाऊस झालेला आहे. तर मला वेळ लागला त्यामुळे, कारण की नवरात्र तसं खूपच जवळ येत चाललं होतं आणि हे वाळणंसुद्धा तेवढंच गरजेचं होतं. त्यामुळं माझी घाई चालली होती की हे कधी वाळतील, कारण की हे जर नीट वाळले नाही ना तर मग खूप असा कुबट वास येतो आणि मग ते मग नको वाटतं घ्यायलासुद्धा अंगावरती. तर त्यामुळे मी ते ऊन पडल्या पडल्या लगेचच सकाळी लवकर उन्हामध्ये टाकलेले आहेत. आता माझे हे सगळे पांघरुणं वगैरे तर झालेली आहेत पूर्ण स्वच्छ. आणि आता त्यानंतर म्हणजे जे काही आपण छोटं मोठं सामान घरी आणत असतो ते सुद्धा जागेवर ठेवायचं होतं. तर आता त्यानंतर मी ते सुद्धा करून घेणार आहे. तर पहा, आता चांगलं ऊन पडलेलं आहे कडक. आणि आता जे काही सामान आणलं आहे आपण ते व्यवस्थित जागेवर ठेवून देऊया, नाहीतर मग त्याचासुद्धा पसारा बराच तसाच राहतो आणि ऐन वेळेला मग गडबड होते. तर पहा, इथं काही फ्रूट्स आणले होते ते सुद्धा बॅगेत ठेवून देणार आहे. आणि हे जे काही सामान लागतं मध्ये आधी आपण आणतो तर हे सगळं मी जागच्या जागी ठेवून देणार आहे. त्यानंतर राहिले होते म्हणजे हे पडदे, कारण की वरती चढून ते काढावे लागणार होते. तर मग मिस्टरांकडे ते कडून ते काढून घेतले पहिले, म्हणजे धुवून स्वच्छ करून पुन्हा ते लावता येतील. तर हे हॉलचे पडदे खूप मोठे आहेत, त्यामुळं मला काढता येत नाही. त्यानंतर बेडरूमचा हा पडदा आहे, हा मी चेंज केला आहे. हा सुद्धा मुलाने माझ्या काढून दिला होता, कारण ऑलरेडी खूप काम झालं होतं 3 दिवसात.
तर मग हे चेंज केले पडदे. तर पहा, अशी सर्व माझी साफसफाईची कामं झाली होती या 3 दिवसामध्ये आणि मी आता तयार आहे नवरात्र उत्सवासाठी. तर पहा कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you and bye.